हिवाळी अधिवेशन सुरू होण्याआधी महाविकास आघाडीच्या सगळ्या विरोधक नेत्यांनी आज बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी चहापानावरती बहिष्कार टाकण्याचं ठरवलं आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. पण या संपूर्ण पत्रकार परिषदेदरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेली बॅनरबाजी ही अत्यंत चर्चेचा विषय ठरला. सरकारमधल्याच काही महत्त्वाच्या नेत्यांनी अजित पवार असतील किंवा वेगवेगळे नेते असतील या सगळ्यांवरती केलेले हेवे दावे, अगदी छगन भुजबळांना मारलेले टोमणे, या सगळ्या कोपरखळ्यांवरती बॅनरबाजी करण्यात आली. आणि अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडूनच या बॅनरबाजीवरती उपहासात्मक टीका या विरोध, विरोधी पक्षापेक्षा सरकारवरती सगळ्यात जास्त करण्यात आली आणि हे बॅनर आज दिवसभरात चर्चेत राहिले.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेला आहे. राज्य शासनाच्या आरोग्य खात्यामध्ये गंभीर मोठा भ्रष्टाचार होतोय. पन्नास पन्नास लाख रुपये बदली बढती नियुक्त्यांसाठी दिले घेतले जात आहेत असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी त्यांनी थेट मंत्री डॉक्टर तानाजी सावंत, दादा भुसे आणि अजितदादा गटावरती सुद्धा आरोप केलेले आहेत.
मनोज जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ हा जो संघर्ष आहे तो मागच्या काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की छगन भुजबळ यांच्या नादी लागू नका, ते येवल्यात बसून काहीतरी वक्तव्य करतात आणि मराठा आणि ओबीसी बांधव यांच्यामध्ये आग लावण्याचं काम केलं जात आहे, मात्र तुम्ही एकोपा राखून ठेवा, एकोपा टिकवून ठेवा अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी यवतमाळमधून केलेलं आहे. त्यामुळे आता ओबीसी समाज आणि मराठा समाज दोघे एकोपा राखतात का आणि महाराष्ट्रातली शांतता जी आहे ती कायम राहते का हे पाहावं लागेल.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या हिंगोलीच्या डिग्रस कऱ्हाळे या ठिकाणी विराट सभा पार पडणार आहे. या सभेसाठी चारशे डॉक्टर, दहा रुग्णवाहिका, शंभर बेड, त्याचबरोबर पन्नास वॉकीटॉकी एकूणच जे आहे तर या ठिकाणी म्हणजे लाखो मराठा बांधव जे आहेत उपस्थित असणार आहेत आणि येथे येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांची खाण्याची व्यवस्था म्हणजे विविध गावातील लोकांनी करण्यात आलेली आहे. एकूणच लाख येथील गावकऱ्यांनी जे आहे तर एकतीस क्विंटलपासून पुऱ्या पुरी भाजी आणि ठेचा देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहे. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक मराठा बांधवाची गैरसोय होणार नाही यासाठी पाच हजार स्वयंसेवक या ठिकाणी त्यांनी नेमण्यात आलेले आहेत आणि त्यांना तसं प्रशिक्षण देखील देण्यात आलेलं आहे. एकूणच सभा जी आहे तर शांततेत पार पडावी यासाठी ठिकठिकाणी स्वयंसेवक उपस्थित असणार आहेत आणि दीडशे एकरवर जे आहे तर ही पार्किंगची व्यवस्था करण्यात आली. एकशे दहा एकरवर ही सभा पार पडणार आहे.
एकविसावं शतक हे ज्ञानाचं शतक आहे आणि या शतकामध्ये अनेक तरुण मुलांनी डिजिटल क्रांती शिकून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अत्यंत महत्त्वाचे असल्याचं मत डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी व्यक्त केले. शिवाय एक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे, यानिमित्त त्यांनी अभिवादन देखील केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज एकविसाव्या शतकातही किती महत्त्वाचे असल्याचं त्यांनी सांगितले. कारण भारताने दो दो डी जी ट्वेंटीचा उपक्रम राबवला ही भारतासाठी एक मोठी खूप संधी होती आणि तो उपक्रम भारताने यशस्वीरित्या पार पाडला.
आत्ताच्या येणाऱ्या युगामध्ये जी डिजिटल क्रांती झालेली आहे, या डिजिटल क्रांती तरुणांनी शिकली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या डिजिटल क्रांतीमधून पुढे घेऊन गेला पाहिजे, असं मत डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी व्यक्त केलं आहे.
घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन आज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भडकल गेट परिसरात असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मराठवाड्यातून संपूर्ण मराठवाडाभरातून आंबेडकरी अनुयायी दाखल होत आहे. सकाळपासूनच राजकीय नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य आंबेडकरी अनुयायी असेल, हे गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बाबासाहेबांना महिला साक्षरता अभियान, रक्तदान शिबिरे तसेच संविधान पत्रक वाटून या ठिकाणी आदरांजली वाहण्यात येत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी जमल्याचं चित्र आहे.
मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्यात येऊ नये, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये, त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्राचे वाटप थांबवण्यात यावे यासह इतर विविध मागण्यांसाठी जालन्यातील वडीगोद्री येथे ओबीसी समाज बांधव हे साखळी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या साखळी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गावात ढोल ताशांची मिरवणूक काढून या साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या साखळी उपोषणात सुमारे साठ गावे सहभागी झाली आहेत. अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील अंतरवाली सराटी फाटा येथील दत्त मंदिरात या साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण स्थळ हे या साखळी उपोषण स्थळापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरच आहे.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापतोय. राज्यात ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील हे सभा घेत आहेत आणि सभेतून मराठा बांधवांना जे आहे ते संबोधित करत आहेत. एकूणच अनेक ठिकाणी जे आहे तर राजकीय मराठा गावबंदी देखील करत आले आणि अशाच परिस्थितीमध्ये धा धाराशिव या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे दौऱ्यासाठी आले होते. त्यांनी सर्वप्रथम तुळजाभवानी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले आणि त्यांनी दौऱ्याला सुरुवात केली. तोच काही मराठा बांधव त्या ठिकाणी आले आणि त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना काळे झेंडे दाखवले आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली आहे. एकूणच गेल्या अनेक दिवसापासून जे आहे मराठा आरक्षण प्रश्न चांगलाच तापतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या ठिकाणी होलेल्या सभेमुळे मराठा बांधव चांगले आक्रमक झाले आहेत आणि एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी देखील या काळे झेंडे दाखवण्याने केलेली आहे. पोलिसांनी जे आहे ते ज्यांनी काळे झेंडे दाखवले त्यांना ताब्यात घेतले आणि पुढील कारवाई जी आहे ते सुरू आहे. संतोष भिसे, pudhari news, Dharashiv.
मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज दोन तास का होईना कोल्हापूर शहराचा या ठिकाणी दौरा केला आणि या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची त्यांनी भेटीगाठी देखील घेतल्या. अनेक कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा सुद्धा त्यांनी आज सकाळपासूनच स्वीकारल्या. त्यानंतर के पी पाटील यांनी सुद्धा येऊन हसन मुश्रीफ यांची भेट घेतली. शिवाय त्यांना वाकून नमस्कार करून आशीर्वाद सुद्धा घेतले.
आज सकाळीच के पी पाटील यांनी हसन मुश्रीफांची भेट घेतली. त्या भेटीनंतरचे फोटो आणि व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत.
नवी मुंबई शहरामध्ये चोवीस तासात सहा अल्पवयीन मुलं बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. यामध्ये चार मुली आणि दोन मुलांचा समावेश आहे. पनवेल शहर, कामोठे, कळंबोली, कोपरखैरणे, रबाळे अशा ह्या पोलीस ठाण्यांमध्ये अल्पवयीन मुलं बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यानंतर नवी मुंबई शहरामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले पाहायला मिळाले. ही लहान मुलं बारा ते पंधरा वयोगटातील असल्यामुळे नवी मुंबई शहरातील पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित निर्माण झालेलं आहे. तसेच या घटनेचा, या अल्पवयीन मुलं बेपत्ता झाल्याचा शोध नवी मुंबई शहरातील पोलीस घेत आहेत. मात्र ही मुलं कुठं गेली, ही मुलं पळवणारी टोळी तर आली नाही ना, असे विविध प्रश्न यातून निर्माण झालेले आहेत. त्यामुळे नवी मुंबई शहरातील पोलीस काय करत आहेत आणि या अल्पवयीन मुलांचा शोध नवी मुंबई पोलीस कधी करणार किंवा कधीपर्यंत हा तपास सुरू राहणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
राज्यामध्ये मागील काही दिवसामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. याच दरम्यान भंडारा जिल्ह्यात अवकाळी पावसाने सुद्धा हजेरी लावली होती. या दरम्यान क शेतामध्ये कापून ठेवलेले धानपीक हे पाण्यामध्ये सापडले होते. त्यावेळेस धान पिकाचे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे आणि शेतकरी हा आर्थिक व्यवस्थेमध्ये सापडला होता. पुन्हा मध्यरात्रीच्या दरम्यान आता अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे कापून ठेवलेले धान पीक व मळणी करून ठेवलेले धान हे शेतामध्ये असल्याने ते भिजलेले आहेत. त्यामुळे पुन्हा शेतकरी आता आर्थिक संकटात आणि विवसने सापडला असून शासनाने नुकसान भरपाईची मागणी शासनाकडे शेतकऱ्यांनी केलेली आहे.
शासनाच्या निर्देशनानुसार येलो मोझॅक या विषाणूजन्य रोगाने बाधित सोयाबीन पिकाचे संयुक्त पंचनामे करण्यात आले होते. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील चार तालुक्यात एकावन्न हजार क्षेत्र बाधित असल्याचा कृषी विभागाचा अहवाल आहे. मात्र बाधित शेतकऱ्यांना नेमकी मदत कशा कशामधून मिळणार यासाठी शासनाची स्पष्टता नसल्याने यंत्रणांमध्ये संभ्रम असल्याचे दिसून येत आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला पावसाचा विलंब झाला आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये पाऊस झाला आणि या बदलांमुळे तापमानात देखील मोठा बदल पाहायला मिळाला आणि याचाच थेट परिणाम सोयाबीन पिकावर झालेला आहे. सोयाबीनवर कीड रोगाचा अटॅक झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील सोयाबीनवर जर बघितलं तर विषाणूजन्य येलो मोझॅकसह मुळकूज आणि खोडकूज या बुरशीजन्य रोगाचाही प्रादुर्भाव झालेला एकंदरीत पाहायला मिळाला.
नाशिक जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे मागील आठवड्यामध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला होता. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. कांदा पीक असेल, द्राक्ष पीक असेल, हे अडचणीत सापडलेले होते आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी या नुकसानीतून सावरत नाही, तोच आता धुक्याचं मोठं प्रमाण वाढू लागलेलं आहे आणि त्यामुळे कांदा पिकावर करपा रोग येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धुक्यामुळे कांदा पीक अडचणीत सापडत असतात. औषध फवारणीचा खर्च देखील शेतकऱ्यांवर येत असतो. त्यामुळे शेतकरी हा पुन्हा एकदा चिंतेत सापडलेला आहे.
अज्ञात माथेफिरूने कोयत्याच्या साहाय्याने केळी व पपईची झाडे कापल्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील शिंगावे येथे घडला आहे. शिंगावे व हिंगणी येथील सहा ते सात शेतकऱ्यांचं नुकसान यामुळे झालं आहे. अज्ञात माथेफिरूचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आधीच अवकाळी पावसामुळे केळी व पपई पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यातच अज्ञात माथेफिरूने झाडे काप कापल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
देशातील दुसऱ्या क्रमांकाची मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळख असलेले नंदुरबार बाजार समितीत या हंगामात जवळपास पंचवीस हजार क्विंटल लाल मिरचीची खरेदी झाली आहे. या ही लाल मिरची व्यापाऱ्यांनी खरेदी करून सुकवण्यासाठी पथारीवर पाथरलेली असताना आलेल्या अवकाळी पावसामुळे या मिरचीतून जवळपास पन्नास टक्के मिरची हे खराब झाली आहे. या अवकाळी पावसामुळे शेत व्यापाऱ्यांचे जवळपास सात ते आठ कोटी रुपयांचे नुकसान देखील झाले असल्याचे बोलले जात आहे. सरकारने शेतकऱ्यांसारखं व्यापाऱ्यांसाठीही काही विमा योजना काढाव्यात आणि नुकसान भरपाई द्यावे अशी मागणी आता व्यापारी असोसिएशनद्वारे केली जात आहे.
नांदेड जिल्ह्यात मागील काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. जिल्ह्यात जवळपास तीन हजार हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी आता आर्थिक अडचण अडचणीत सापडला आहे. नांदेडच्या मुदखेड, अर्धापूर, मुगट आणि धर्माबाद तालुक्यात शेतीचं सर्वाधिक नुकसान झालं आहे. मुगट आणि मुदखेड तालुक्यात हळदीवर करप्या ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पूर्वीच संकटात असलेल्या शेतकरी आता शेतकऱ्यांना मोठं संकट आता उभं टाकलं आहे. खरीपाच्या शंभर टक्के पेरण्या ह्या वाया गेल्याने रब्बीतीलही पेरण्या वाया जाणार का ह्या भीतीपोटी आता शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे सरकारने आता तात्काळ मदत जाहीर करावी अशी विनंती आता शेतकरी करू लागला आहे.
अवकाळी पावसाचा सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. अवकाळी पावसाच्या तडाख्यात सापडलेली द्राक्षे बागेत ठेवता येत नाही, त्यामुळे ते मजुरांकडून काढून घेऊन ओढ्यात फेकण्याची वेळ द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. तासगाव तालुक्यातील खुजगावमधील महेश पाटील या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. महेश पाटील यांच्या बागेतील द्राक्षांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे ते काढून ओढ्यात फेकण्याची वेळ महेश पाटील यांच्यावर आली आहे. गेल्या महिन्यात एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसला होता. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक भरीव मदत मिळावी, तसेच त्यांची कर्जमाफी व्हावी अशी देखील आता मागणी होऊ लागली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा सुरू केलेला आहे आणि या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी बारामती तालुक्यातील कांबळेश्वर येथील उच्च शिक्षित बेरोजगार तरुण हे धरणे आंदोलनाला बसले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी हे तरुण धरणे आंदोलन करत आहेत. धरणे आंदोलनाचा आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे. आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाविद्यालयीन तरुणी ह्या देखील धरणे आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. उद्यापासून या धरणे आंदोलनाचं रूपांतर हे साखळी उपोषणात करण्यात येणार असल्याचे या तरुणांनी सांगितलेले आहे. तसेच आगामी काळात आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे आंदोलन आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार असल्याचे या आंदोलन आंदोलकांनी सांगितलेले आहे.
त्या पंधरा डिसेंबरपासून कोल्हापूर तिरुपती विमानसेवा आता बंद होणार आहे आणि याचा फटका अनेक प्रवाशांना होणार असल्याचं पाहायला मिळते. खरं तर सर्वाधिक प्रवाशांची संख्या असणारी हीच तिरुपती विमानसेवा आता बंद होत असल्यामुळं अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. शिवाय ही प-, पूर्ण विमानसेवा बंद न करता आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी किमान ही विमानसेवा सुरू राहावी अशीच अपेक्षा अनेक प्रवाशांनी आज पुढारी न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
सध्या सराफ बाजार हा चांगला चर्चेत आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे सोन्याला विक्रमी दर मिळू लागलेला आहे, तर दुसरीकडे चांदी देखील चमकू लागलेली आहे. सध्या चांदी ऐंशी हजाराच्या घरात गेलेली आहे, तर दुसरीकडे सोन्याचे भाव चोवीस कॅरेटचे भाव हे साधारणपणे चौसष्ट हजारांच्या घरात गेलेले आहे. त्यामुळे सातत्यानं दरवाढ होत असल्यानं सोने आणि चांदीचे भाव चांगले चर्चेत आलेले आहे. खरं म्हणजे आता सध्या फेस्टिवल सीझन सुरू आहे आणि त्यानंतर आता लग्न सराईचे दिवस सुरू होणार आहे. त्यामुळे भविष्य काळात सोने आणि चांदीचे भाव आणखी वाढणार असल्याचा अंदाज जाणकारांकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळे सध्याच्या घडीचे बाजार भाव पाहता सोनं आणि चांदी यांचे दर तेजीत असल्याचं दिसून येत आहे.